तर सात आठ दिवस झाले भात पेरणी करून, तर ते किती उगवले ते तुम्हाला दाखवतो या व्हिडिओतून. हे आपल्या घराच्या पाठीमागच भात पेरणी केलेली आहे. बाजूला शे ऊसाची शेती आहे. आज थोडा पाऊस कमी आहे. हे इकडं फोडणी आणि दुवारणी करून झालेली आहे. आता पाऊस लागला डायरेक्ट इकडं भात लावायचं चालू करणार. आपलाच वाप आहे ते. एक इकडं आमचं घर आहे इकडं बाजूला, त्या पाठीमागची शेती आहे ही. मध्ये मध्ये असं भात उगवलेलं नाही. आणि इथं समोर बघता हे मंदिर आहे आमच्या गावचं. पूर्ण जंगल आजूबाजूला आणि बरोबर मधोमध मंदिर आहे. छोटासा असा व्हिडिओ असेल भात शेतीचा, किती उगावले भात दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ही जी शेती आहे ही पूर्ण पावसावर अवलंबून आहे. पाऊस आला तरच ही लावू शकतो, कारण इथं पाणी घ्यायचा कुठला चान्सच नाही. इथं पावसावरच आहे सगळं. पूर्ण कवळं ऊन कसं पडलंय बघा, मस्त वातावरण एकदम शांत आहे. सगळीकडे आजूबाजूला ऊस लावलेला आहे लोकांनी. आणि एक आठ दिवसांनी भात लावा येणार आहे बघा, जर पाऊस चांगला लागला तर आठ दिवसामध्ये भात लावायला सुरू होईल.